नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपलं लेक्चर क्रमांक छप्पन, जे की Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला डेली घेत घ्यायचं असते, घेत घे मिळत असते. परंतु आज थोडं आपल्याला आठ वाजता लेक्चर घ्यायला जमलं नाही, त्यामुळे मी तुमचं लेक्चर आज लेट अरेंज केलं आहे, म्हणजे अकरा वाजता. परंतु काही हरकत नाही, लेक्चर केव्हाही अरेंज करू द्या, तुम्हाला पंधरा क्वेश्चन डेलीचे मिळायला पाहिजे. त्या गोष्टीबद्दल आम्ही निश्चिंत आहोत, तुम्हाला त्याबद्दल कुठलीही काळजी करण्याचं गरज नाही. तुम्हाला फक्त इथं तुमचे पंधरा मिनटं द्यायचे आहेत आणि पंधरा मिनिटामध्ये पंधरा क्वेश्चन समजून घ्यायचे आहेत. ठीक आहे, चला तर आर आर ग्रुप ग्रुप डीची एक्झामसुद्धा जवळ येते, त्यामुळेच आम्ही मोफत सिरीज ही तुमच्यासाठी ठेवली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान जी एस म्हणजे जी के, छप्पन क्रमांकाचं तुमचं लेक्चर आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षांसाठी पी वाय क्यूचा प्र अभ्यास आपण या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून करतोय. sachin kurund सर हे आपले मार्गदर्शक आहे, एस टी आय राज्यकर निरीक्षक, आणि मनीष मानकर मी स्वतः कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी सर्वांना माहिती राहतं की आपल्या चॅनलवर आल्या आल्या व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर चॅनल तुम्ही जरी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करणे कर गरजेचं आहे. चला पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. अभिसारी भिंगापासून पंचवीस सेंटीमीटर अंतरावर ठेवलेली वस्तू भिंगापासून तीस सेंटीमीटर वास्तव आणि उलट प्रतिमा तयार करते. त्यानुसार भिंगाने तयार केलेले विशालन रिकामी जागा इतकी असेल किती? वजा सहा बाय पाच, वजा पाच बाय सहा, वजा अधिक सहा बाय पाच, अधिक पाच बाय सहा. तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वजा सहा बाय पाच एवढं यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक दोन, दररोज सण सॉरी दररोज नाही नवरोज नवरोज सण कोणत्या धार्मिक समुदायाशी संबंधित आहे? तर हा सण जो आहे नवरोज, हा सण थोडासा नवीन आहे, कुठे ऐकण्यात नाहीये. हा सण लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट केलं तरी काही हरकत नाहीये. ओके, पारसी भाषेतील आहे किंवा पारसी समुदाय, शीख, जैन का बौद्ध? तर हा जो सण आहे हा मित्रांनो पारसी या समुदायाशी निगडीत आहे. ओके, नमस्कार गणेश लावण, स्वागत आहे. आणि कमाल आहे गणेशची, कारण गणेश प्रत्येक लेक्चरला येतो, मिस करत नाही. प्रश्न क्रमांक तीन, मौसिनरन मौसिनरन हे पृथ्वीवरील सर्वात आर्द्र ठिकाण असून ते रिकामी जागामध्ये आहे. लुशाई टेकड्या, राजमहल टेकड्या, खासी टेकड्या, महादेव टेकड्या. बघा मौसिनराम हे जे आहे हे सर्व सर्वात जास्त पाऊस पडण्याचं ठिकाण सुद्धा आहे आणि हे कुठल्या टेकड्यामध्ये आहे असं तुम्हाला विचारलंय, तर हे जे ठिकाण आहे हे खासी या टेकड्यांमध्ये आहे, लक्षात घ्या. खासी टेकड्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्या परिपथात चार ओहम रेझिस्टन्स म्हणजे रोधावरील विभवपात म्हणजे व्होल्टेज रिकामी जागा इतका आहे. चार ओहम हे रेझिस्टन्स दिलंय, दुसरं सहा ओहम दिलंय, व्होल्टेज पाच आहे, तर तुम्हाला त्याचं व्होल्ट काढायचं आहे. ठीक आहे, झिरो पॉईंट पाच व्होल्ट, तीन व्होल्ट, पाच व्होल्ट, दोन व्होल्ट. तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन व्होल्ट यायला पाहिजे. मिस्टर गणेश लावंड, धरमपाल सोंडवणे, स्वागत आहे सर्वांचं. असेच मुलं आपल्याला पाहिजेत.
प्रश्न क्रमांक पाच, मानवी पाचन संस्थेत अशी कोणती क्रिया घडते जी मलिनतेवरील साबणाच्या पाय सरकारी पायसकारी कृतीप्रमाणे असते? पित्तरस आम्लधर्मी माध्यम प्रदान करतात, पित्तरस विकर स्टार्चच्या पचनात मदत करते, पित्तरस आम्लध आम्लीधर्मी माध्यम प्रदान करतात, पित्तक्षार मोठे मेदकण लहान लहान कणात विघटित करतात किंवा होतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पित्तक्षार मोठे मेदकण लहान लहान कणात विघटित करतात. प्रश्न क्रमांक सहा, दिलेल्यापैकी कोणत्या तीन प्रक्रियांद्वारे मूत्रपिंडामध्ये मूत्राची निर्मिती अनुक्रमाने होते? गाळणे, व्यवच्छेदक, पुनःशोधन, उत्सर्जन, गाळणे, उत्सर्जन, व्यवच्छेदक, पुनःशोषण, व्यवच्छेदक, पुनःशोषण, उत्सर्जन, गाळणे, व्यवच्छेदक, पुश पुनःशोषण, गाळणे, उत्सर्जन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. हा जो क्रम आहे हा तुमचा रेग्युलर यायला पाहिजे. मित्रांनो पळून जाऊ नका, कारण हे जे प्रश्न आहे हे तुमच्या कामाचे प्रश्न आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये येणारे प्रश्न आहे, त्यामुळे लेक्चरवरती थांबा. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी R R B group डीसाठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा प्रश्नसंच आपण तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून मिळणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं लिहून येईल, या प्रोडक्टवरती क्लिक करा किंवा तिथे असा ऑप्शन येईल, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला हे पुस्तक दिसेल. पुस्तक डायरेक्ट विकत घेऊन टाका, कारण या पुस्तकाच्या माध्यमातूनच तुम्हाला अभ्यासाची दिशा मिळेल, अभ्यास करता येईल. ठीक आहे, तर बघा या पुस्तकामध्ये एकशे वीस प्रश्नपत्रिकेसोबतच गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. पुस्तकाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक वितरित केलेलं आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर या पुस्तकाचे लेखक आहेत. पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवरती मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. प्रश्न क्रमांक सात, दिलेला एखादा रोध आर हा दोन समान भागात कापला जातो तर प्रत्येक भागाचा रोध किती असेल? जर दोन हा तुमचा रेझिस्टन्स असेल, दोन ओहम, तर प्रत्येक भागाचा तुमचा तुम्हाला रोध विचारलेला आहे, रेझिस्टन्स तुम्हाला विचारलेला आहे. तर याच्यामध्ये होत काय असते मित्रांनो, हा जो आहे हा आर बाय टू होत असतो, म्हणजे रोध जर दोन असेल तर प्रत्येक भागाचा तुमचा अर्धा हा किंवा आर तुमचा दोन आहे तर हा एक रोध यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं येईल. प्रश्न क्रमांक आठ, प्रसिद्ध हाजी अली दर्गा, प्रसिद्ध हाजी अली दर्गा खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा प्रश्न तुम्हाला मला माहिती आहे बहुतेक काय होते या प्रश्नामध्ये की हा प्रश्न तुम्हाला उमजत नाही. हाजी अली दर्गा जो आहे दिल्ली, मुंबई, अजमेर, हैदराबाद यापैकी कुठे आहे? तर तो आहे तुमचा मुंबई या शहरामध्ये. बरेचसे जण या प्रश्नाचं उत्तर अजमेर सुद्धा लिहितात आणि ॲक्च्युली हा माहीत नसतो. ठीक आहे. खाली दिलेल्या संयुगांपैकी कोणते सहसंयुग सहसंयुगाचे उदाहरण आहे? N A C L, C A O, P two O O five, M G C L two. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पी टू ओ फाईव्ह हे यायला पाहिजे शंभर टक्के. प्रश्न क्रमांक दहा, इंग्लिशमध्ये हा प्रश्न तुम्हाला आहे, समजावून घ्या एवढ्या बारीने, त्या, अ, तुम्हाला काही काही प्रश्न इंग्लिशमध्ये सुद्धा तिथे येत असतात, राईट. चला प्रश्न क्रमांक दहा, Compound A reacts with dilute hydrochloride acid to produce effervescence. The gas involved term lime water milky. Select the compound A. Compound A काय असायला पाहिजे? Z N metal, N A C L, N A two C O three, N A O H. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुमचं ऑप्शन क्रमांक तीन N A two C O three शंभर टक्के यायला पाहिजे. <coughs> प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणते कार्बन संयुग मळीच्या किण्वनापासून बनते? मळीच्या किण्वनापासून प्रोपेनॉल, इथेनॉल, मिथेन, इथेन. एकदम सोपा असा प्रश्न आहे. झोपेतून उठवलं तरी त्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, जे की गणेश लावंड सरांनी बरोबर दिलंय, धरमपाल सोंडवले सरांनी सुद्धा बरोबर दिलंय. ऑप्शन क्रमांक दोन, उसापासून काय बनते तर इथेनॉल हे तयार होत असतं. ऑप्शन क्रमांक, अ, सॉरी प्रश्न क्रमांक बारा, रिकामी जागा बृहद किंवा आंतरिक हिमालय किंवा हिमाद्री म्हणून ओळखले जाते कुणाला? हिमालयाची सर्वात बाहेरील पर्वतरांगेला, हिमालयाच्या दक्षिणेकडील पर्वतरांगेला, हिमालयाच्या सर्वात उत्तरेकडील पर्वतरांगेला, निम्न हिमालय आणि शिवालिकांच्या मधोमध असलेली अनुलंब दरीला. कशाला बृहद आणि आंतरिक हिमालय किंवा हिमाद्री म्हणून आपण असे ओळखतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हिमालयाच्या सर्वात उत्तरेकडील रांगेला आपण हिमाद्री असे संबोधत असतो. प्रश्न क्रमांक तेरा, बेरियम क्लोराईड आणि ॲल्युमिनियम सल्फेट दरम्यान होणाऱ्या अभिक्रियेत तयार होणारे उत्पादन निवडा. A L C L three वायूच्या रूपात मुक्त होतो, घन A L C L three तयार होते, बी ए एस एफ फोरचे जलीय द्रावण तयार होते, घन B A S F four तयार होतो. तर या प्रश्नामध्ये ऑप्शन क्रमांक चार घन B A S F four तयार होत असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, एका तांब्याच्या तारेवर तीन विभवांतर म्हणजे तीन व्होल्ट प्रयुक्त करून zero point one ampere current स्थिर धारा प्रवाहित केल्यास धारेचा रोध किती असेल? म्हणजे त्याचा रेझिस्टन्स तुम्हाला काढायचा आहे. Three ohm, zero point zero three three ohm, thirty ohm, zero point three ohm. निश्चितच हा कमी यायला पाहिजे तो, पण तो यायला किती पाहिजे हे तुम्हाला निवडायचं आहे. तर तो यायला पाहिजे तुमचा ऑप्शन क्रमांक तीन, तीस ओहमपर्यंत, कारण तुम्हाला व्होल्टेज तुमचं तीन दिलंय, लक्षात घ्या.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रकाश संश्लेषणादरम्यान रिकामी जागापासून पाण्याचे सहा रेणू तयार होतात. H six H two O, twelve H two O, twenty four H two O, eighteen H two O. तर याच प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं ट्वेल्व एच टू ओ पासून सहा रेणू तयार होतात, ट्वेल्व एच टू ओ पासून. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला आज ही लेक्चर सिरीज मिळाली आणि आपण पंधरा प्रश्न कंप्लीट केले. सोबतच तुम्हाला जर R R B group डीसाठी जर आपलं एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं लिहिलेलं असेल किंवा तिथे असा ऑप्शन असेल, यावरती क्लिक करून तुमच्यासमोर R R B group D एकशे वीस प्रश्नपत्रिका संच असं पुस्तकाचा फोटो येईल, तिथे क्लिक करून पुस्तक लगेच परचेस करून टाका, जेणेकरून तुम्हाला लगेच परीक्षेचा अभ्यास करता येईल. बाकी तुम्हाला काही क्युरी असतील तर sachin kurund सरांच्या नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवायला असाच उत्साह वाढेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा, अ, पुन्हा उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.